नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 21 ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 99,300, 22 कॅरेटचा दर आहे 91,360, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,14,000 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात वन्य प्राण्यांच्या प्रश्नावर आमदार शिवाजीराव पाटील यांची उपवन संरक्षकांशी चर्चा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि सुरक्षिततेवर भर. उपवन संरक्षक धैर्यशील पाटील यांचे तातडीच्या उपाययोजनेचे आश्वासन. गडहिंग्लज तालुक्यातील गट सचिवांची सभा, उत्कृष्ट कामगिरीबद्दल सत्कार. जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार. सहाय्यक सचिव गुरगुंडा पाटील यांचा उत्कृष्ट कामगिरीबद्दल गौरव. जांभरेगाव प्लॅस्टिक मुक्त पर्यावरणपूरक उपक्रमांची ग्रामसभेत मंजुरी. गावात प्लॅस्टिक बंदी आणि भांडी बँक उपक्रमाची सुरुवात. रक्षा विसर्जनाऐवजी झाड लावण्याचा अभिनव उपक्रम. श्री संत सेना महाराज पुण्यतिथी श्रद्धेने साजरी. भजन, दिंडी आणि धार्मिक विधींनी वातावरण भारावले. समाजातील मान्यवरांचा सत्कार आणि महिलांचा सहभाग. गडहिंग्लज येथील अभिनव ग्लोबल स्कूलमध्ये समुपदेशनपर कार्यक्रम. DYSP Ramdas Ingawale यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. डॉक्टर अमोल पाटील अध्यक्षस्थानी, मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित. संत ज्ञानेश्वर यांच्या 750वी जयंतीनिमित्त पांगिरे येथे पायदिंडी सोहळा. गावभर हरिनामाचा गजर, वारकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. विठ्ठल मंदिरात हरिपाठ आणि फराळ वाटप करून सांगता. अर्धा येथे रानभाजी महोत्सव उत्साहात. 70पेक्षा अधिक औषधी रानभाज्यांचे प्रदर्शन. महिला बचत गटाचा उत्स्फूर्त सहभाग.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.